उपवासाला जर अशा मस्त खमंग खुसखुशीत पुऱ्या आणि सोबत जिभेची चव वाढवणारी चटकदार चटणी जर केली ना तर घरातले सर्वच जण म्हणतील आम्ही सुद्धा उपवास करतो. तुम्ही इथे बघू शकता ह्या पुऱ्या किती मस्त छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झाल्या आहेत. ह्या पुऱ्या अजिबातही तेलकट होत नाही, चवीला सुद्धा खूप भन्नाट लागतात आणि सोबतच जिभेची चव वाढवणारी मस्त झणझणीत अशी उपवासाची चटणीसुद्धा शेअर केलेली आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर तांबड्या भोपळ्याच्या ह्या पुऱ्या आपण करणार आहोत. त्यासाठी इथे मी 150 ग्रॅम तांबड्या भोपळ्याची साल काढून घेतली आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या फोडी करून घेतल्या. या तांबड्या भोपळ्याला काही भागामध्ये काशीफळ, गंगाफळ किंवा लाल भोपळासुद्धा म्हणतात आणि हा उपवासाला चालतो. तर आता हा भोपळा आपल्याला शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी छोटा कुकर घेतला, याच्या तळाशी थोडंसं पाणी टाकायचं आणि हा जो तांबड्या भोपळ्याच्या फोडीचा डबा आहे हा कुकरमध्ये ठेवायचा. याच्यावरती व्यवस्थित असं झाकण ठेवायचं आणि कुकरचं झाकण बंद करून मीडियम गॅसवर कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तांबडा भोपळा शिजायला जास्त वेळ लागत नाही. तोपर्यंत आपण पुऱ्यासाठी पीठ तयार करूया. तर या कढईमध्ये इथे मी 1 वाटी भगर घेतली आहे. भगर ज्याला आपण वरी तांदूळ किंवा वरईसुद्धा म्हणतात. त्याच वाटीने पाव वाटी साबुदाणा घ्यायचा आणि भगर आणि साबुदाणा छान गरम करून घ्यायचा, म्हणजे बारीक करायला सोपा जातो. तर भगर आणि साबुदाणा दोन्ही हाताला गरम लागेल इथपर्यंत गरम करून घेतले. आता याचं पीठ तयार करायचं. भगर आणि साबुदाणा थोडासा थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि याचं छान बारीकसर असं पीठ आपल्याला तयार करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीचं छान बारीकसर असं पीठ इथे मी करून घेतलं आहे. तुमचं पीठ जर थोडंसं रवाळसर असेल तर चाळणीने चाळून घ्या. तर तोपर्यंत बघा आता आपला जो भोपळा आहे तो सुद्धा शिजला आहे. कुकरला 2 शिट्ट्या काढून घेतल्या. कुकरची पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर आता तुम्ही बघू शकता भोपळ्याच्या ज्या फोडी आहेत ना त्या मस्त मऊसर अशा शिजलेल्या आहेत. तर आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये ह्या भोपळ्याच्या फोडी घालायच्या आहे आणि याची छान बारीक अशी पेस्ट तयार करायची. ह्या फोड्या आपण हाताने सुद्धा स्मॅश करू शकतो, परंतु आपल्याला पिठामध्ये याच्या गुठळ्या वगैरे काहीही नको आहेत म्हणून मी मिक्सरला फिरवून घेते. तर मिक्सरला अगदी 1-2 वेळ फिरून घेतलं की याची छान मऊसर अशी पेस्ट तयार होते. बघा अशा पद्धतीची. आता ही पेस्ट एका भांड्यामध्ये काढून घेतली. त्यामध्ये 2 हिरवी मिरची व अर्धा इंच आल्याचा ठेचा घातला आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे, जिरेऐवजी जिरेपूडसुद्धा टाकू शकता आणि बारीक कापलेली 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, अर्धा चमचा लाल तिखट आणि बारीक कापलेली कोथिंबीर. तुम्ही जर उपवासाला यापैकी कुठलीही वस्तू खात नसाल तर ती स्किप करा. आता आपण तयार केलेलं जे पीठ आहे ते यामध्ये टाकायचं आहे. तर सुरुवातीला 1 वाटी पीठ मी यामध्ये टाकलं आहे. तुम्ही भगर आणि साबुदाण्याच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही यामध्ये उपवासाची भाजणी किंवा राजगिरा पीठ, शिंगाडा पीठ, जे कुठलं पीठ तुमच्याकडे असेल ते सुद्धा टाकू शकता. आता यामध्ये पाणी वगैरे काहीही न टाकता आपल्याला याचा छान घट्टसर असा गोळा तयार करायचा. तर बघा सुरुवातीला 1 वाटी पीठ आपण यामध्ये घातलं, नंतर अर्धी वाटी जे पीठ उरलेलं होतं ते थोडं थोडं करून पूर्ण पीठ मी यामध्ये घातलेलं आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही. याचा मस्त असा छान घट्टसर असा गोळा इथे मी करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटे आता हे पीठ मुरू देऊया.
आणि आता तोपर्यंत मस्त झणझणीत आणि चटकदार उपवासाची चटणी करूया. त्यासाठी पाऊण वाटी शेंगदाणे छान खमंग भाजून घेतले, त्याची साल काढून घेतली. खलबत्त्यामध्ये आपण ही चटणी करणार आहोत. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरला केली तरी काही हरकत नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे, थोडासा आल्याचा किस घातला आहे आणि 1 चमचा भरून लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चटणी छान चटपटीत व्हावी यासाठी यामध्ये अर्धा लिंबाचा रस टाकला आहे. आता खलबत्त्यामध्ये मस्त जाडसर अशी ही चटणी कुटून घ्यायची. तर बघा अशा पद्धतीची मस्त दाणेदार अशी चटणी इथे मी कुटून घेतली आहे. चटणीचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, मस्त छान ओलसर अशी ही चटणी इथे झालेली आहे बघा. तर आता ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. उपवासाला नेहमी नेहमी त्याच त्याच ओल्या चटण्या खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर एक वेळेस या पद्धतीची मस्त झणझणीत आणि चटकदार चटणी नक्की ट्राय करा, चवीला खूप छान लागते. उपवासाच्या थालीपीठासोबत, पुरीसोबत, वड्यासोबतसुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता आणि 8 ते 10 दिवस ही चटणी चांगली राहते. तर बघा आता आपलं पीठ भिजूनसुद्धा 10 मिनिटे झाली आहेत आणि पीठ छान मुरलेलं आहे. तर आता या पिठावरती थोडंसं तेल टाकायचं आणि पीठ एकदा पुन्हा मस्त असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ मळून मळून छान मऊसूत असं करून घेऊया. या पिठाला पाणी वगैरे काहीही लावायचं नाही. जर पीठ पातळ झालं ना तर मग त्याच्या पुऱ्या लाटता येत नाहीत. तर बघा आता पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता हाताला थोडंसं तेल लावूया आणि आता या पिठाचे गोळे करून घेऊया. तुम्हाला पुऱ्या कितपत लहान मोठ्या हव्या आहेत त्यानुसार तुम्ही याचे गोळे करू शकता. तर बघा अशा पद्धतीने सगळ्या पिठाचे गोळे इथे मी करून घेतले. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. हे पीठ जास्त वेळ झाकून ठेवायचं नाही, तर मग पातळ होऊ शकते. तर बघा पुरी लाटण्यासाठी पोळपाट आणि लाटण्याला थोडंसं तेल लावायचं, म्हणजे पुरी पोळपाटाला चिकटली नाही पाहिजे. आणि तयार पिठाचा गोळा घेऊन आता याची पुरी लाटायची. आपलं जे भगरीचं पीठ असते ना ते थोडंसं विसविसं असते, त्यामुळे पुऱ्या ज्या आहेत त्या कडेने थोड्याशा चिरतात. तुम्ही इथे बघू शकता. पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ह्या पुऱ्या अशाही तळू शकता किंवा छान गोल गरगरीत जर हव्या असतील तर अशा पद्धतीने एखादा डबा किंवा डब्याचं झाकण घेऊन त्या कट करायच्या आणि मस्त गोल गरगरीत अशी पुरी इथे तयार होते बघा. तर आता ह्या पुऱ्या जास्त करून ठेवायच्या नाहीत, लगेचच एक एक करायची आणि तळून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपल्याला एक एक पुरी लाटायची आहे आणि तळून घ्यायची आहे. तर आता ही पुरी तळून घेऊया. पुरी तळण्यासाठी तेल मस्त असं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. हाय फ्लेमवर पुऱ्या तळू नका, कारण त्या छान खुसखुशीत होणार नाही आणि स्लो फ्लेमवर जर तळल्या तर पुऱ्या तेलकट होऊ शकतात, त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. पुरी तळताना बघा पुरीला अशा पद्धतीने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे पुरी मस्त टम्म अशी फुगते.
तुम्ही इथे बघू शकता पुरी किती मस्त छान टम्म अशी फुगलेली आहे. तर अशाच पद्धतीने मीडियम गॅसवरती अलट पलट करून आपल्याला ही पुरी मस्त छान लालसर रंगाची होईपर्यंत तळून घ्यायची. तर बघा दोन्ही बाजूने मस्त अशी पुरी तळून झालेली आहे. तर आता ही पुरी काढून घ्यायची आणि अशाच पद्धतीने बाकीच्या सगळ्या पुऱ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे तयार आहेत आपल्या उपवासाच्या मस्त खमंग खुसखुशीत आणि चटकदार अशा पुऱ्यासोबतच झणझणीत अशी चटणी. तर तुम्हाला आजची उपवासाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत उपवासाचे आप्पे, उपवासाची साबुदाण्याची खिचडी व उपवासाचा ढोकळा शेअर केला आहे. त्या सगळ्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, नक्की बघा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.